Sanej Ayurvedic food supplement and medicine. वंचित लाडक्या बहिणीकडे दुर्लक्ष. जन्माचे गाव नाही, घराचा पत्ता नाही, आधार नाही, रहिवासी नाही, शिक्षणाचा गंध नसलेल्या डोंबारी समाजाची व्यथाच निराळी आहे. उद्याच्या पोटाची काळजी कशाला, आभाळ पांघरू दगड उशाला, गाळुनी घाम आता मागूया भाकरी, नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी. या ओळी डोंबारी समाजाची स्थितीच सांगणाऱ्या आहेत. एकीकडे केंद्र व राज्य सरकार शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न करत आहे. त्यात प्रचंड वेगाने सुरू असलेल्या योजनेमुळे सरकार लाडक्या बहिणीला महिना पंधराशे रुपये बँक खात्यावर जमा करत आहे. तर या वंचित बहिणीबाबत वास्तव वेगळंच आहे. विविध भागातून भटकंती करत डोंबारी कुटुंब वडूज शहरातील आठवडे बाजारा दिवशी दाखल झाले. कोवळ्या जीवांना जीवघेण्या कसरती करायला लावून त्यातून मिळणाऱ्या पैशावर उदरनिर्वाह करतानाचं चित्र तहसील कार्यालयासमोर दिसून आले. डोंबारी समाज विविध कसरती करून पोटाच्या खळगीसाठी जीव टांगणीला टाकल्याचं भयानक वास्तव पाहण्यास मिळाले. तर शहरातील विविध भागात डोंबाऱ्याचा खेळ करत आहेत. दोरीवरच्या कसरतीचा हा खेळ पाहण्यासाठी नागरिक, बालगोपाल, युवक जमले होते. डोंबारी हा शारीरिक कसरतीचे खेळ करून त्यातून मिळणाऱ्या पैशावर जगणारा समाज आहे. डोंबाऱ्याच्या घरी मूल जन्मल्यानंतर त्याला लहानपणापासून खेळाचं प्रशिक्षण दिलं जात असल्याची माहिती संबंधितांनी दिली. सहा इंचाच्या सायकलच्या गोल रिंगणातून संपूर्ण शरीर आत बाहेर टाकणे, काठीच्या आधाराने दोरीवरून चालणे आदी साहसी खेळ करतात. हा समाज सुधारला पाहिजे असं म्हणत काही घटकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला तरी खरे लाभार्थी वंचित असल्याचे या निमित्ताने दिसून येते. ऑलिम्पिक खेळाडूंनाही लाजवेल अशा कौशल्यपूर्ण कसरती डोंबारी समाजातील चिमुकल्या मुली करतात. पूर्वी डोंबाऱ्याचा खेळ आला की अर्धे गाव जमा होऊन हा खेळ पाहायचा. त्या रिंगमधून शरीर बाहेर काढणं, दोरीवर हातात बांबू घेऊन चालणे, कोलांट्या उड्या मारणे, डोळ्यात सुई पकडणे आदी प्रकारचे साहसी खेळ दाखवले जायचे. खेळ झाल्यावर जमलेले बघे दहा वीस रुपये व जास्तीत जास्त पन्नास रुपये द्यायचे. परंतु आता बघणारे डोळेही कमी झाले व देणारे हातही शिल्लक नाहीत. या समाजाला सरकारचा कोणताही आधार नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी असे खेळ करून उपजीविका भागवावी लागते. दररोजच्या खेळातून मोठ्या प्रमाणात हजार दीड हजार रुपये मिळतात, परंतु ग्रामीण भागात शंभर रुपये व प्रसंगी धान्यही मिळत असल्याच्या प्रतिक्रिया या भगिनींनी व्यक्त केल्या.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.